आदिवासी समाजाची दिशाभूल करण्यात आदिवासी विकास मंत्री विजय कुमार गावित पुन्हा एकदा यशस्वी झाले आहेत. साहेब, तुम्ही जिंकला आहात आणि समाज हरला आहे, कारण काल तुम्ही शब्द दिला होता की पेसा केसची आज तातडीने सुनावणी होणार आहे आणि या शब्दावर विश्वास ठेवत कालचे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. परंतु आज पुन्हा एकदा राज्य सरकार आणि तुम्ही आदिवासी समाजाची दिशाभूल करण्यात यशस्वी झाला आहात, कारण आज सुप्रीम कोर्टामध्ये कोर्ट क्रमांक एक मध्ये पेसा केसची हिअरिंग होणार होती आणि पेसा केसचा सिरियल नंबर तेवीस होता आणि आज कोर्ट क्रमांक एक मध्ये सिरियल नंबर बत्तीस ची हिअरिंग झाली, पण पेसा केसची हिअरिंग झाली नाही, कारण अकरा वाजता सिरियल नंबर बत्तीस ची हिअरिंग चालू होती आणि ती डिसमिस सुद्धा झाली, पण पेसा केसची हिअरिंग मात्र झाली नाही. आज सुप्रीम कोर्टामध्ये कोर्ट क्रमांक एक मध्ये सिरियल नंबर बत्तीस आणि सिरियल नंबर सात पर्यंत हिअरिंग झालेले आहेत आणि पेसा केसचा सिरियल नंबर तेवीस होता, परंतु आज कोर्ट क्रमांक एक मध्ये सिरियल नंबर बत्तीस ची हिअरिंग झाली, पण इतकी महत्वाची पेसा केसची हिअरिंग झाली नाही आणि नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा पुढची डेट पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस देण्यात आलेली आहे. तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता आणि अकरा ऑक्टोबर पर्यंत कधी पण आचारसंहिता लागू शकते आणि एकदा आचारसंहिता लागल्यावर निवडणुका होऊन पुढचे सरकार स्टेबल होण्यामध्ये पाच ते सहा महिने निघून जातात. त्यामुळे या पेसा क्षेत्रातील आदिवासी मुलांना न्याय कधी भेटणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि काल झिरवाळ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच पुढची दिशा ठरवण्यात येईल आणि ज्याप्रमाणे पेसा क्षेत्रातील बिगर आदिवासी मुलांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीन राहून नियुक्त्या भेटल्या, त्याचप्रमाणे पेसा क्षेत्रातील आदिवासी मुलांना सुद्धा नियुक्त्या भेटल्या पाहिजेत, कारण सुप्रीम कोर्टाने कुठेही म्हटलेले नाही की पेसा भरतीला स्थगिती द्या. आणि आता आदिवासी विद्यार्थ्यांची सहनशीलता संपलेली आहे आणि या सरकारने विद्यार्थ्यांचा अंत बघू नये आणि ज्याप्रमाणे बिगर आदिवासी मुलांना नियुक्त्या भेटल्या त्याचप्रमाणे या आदिवासी मुलांना सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीनस्थ राहून नियुक्त्या भेटल्या पाहिजेत, कारण तेवीस सप्टेंबर पासून पेसा विद्यार्थी मुंबईमध्ये झिरवाळ साहेबांच्या बंगल्यावर ठाण मांडून आहेत आणि यांना नियुक्त्या भेटल्याशिवाय आता आम्ही मागे हटणार नाहीत आणि या सरकारला धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाहीत, याची या सरकारने दक्षता.